या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई शाखा जत 12वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न. शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई शाखा जतच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त शाखा कार्यालयामध्ये आयोजित केलेल्या सत्यनारायण पूजेप्रसंगी संस्थेचे सोलापूर विभागाचे विभागीय अधिकारी माननीय श्री प्रवीण मांढरे साहेब, शाखाधिकारी श्री रणजित शिंदे साहेब तसेच जत व परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, सन्माननीय सभासद, ठेवीदार, कर्जदार व हितचिंतक यांनी उपस्थिती दिली. जत शाखेतील सर्व कर्मचारी वृंद व ठेव संकलन प्रतिनिधी वर्धापन दिनानिमित्त उपस्थित होते. सर्व माननीय सभासद, खातेदार व हितचिंतक यांचे स्वागत माननीय विभागीय अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेच्या व शाखेच्या कामकाजाविषयी उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले व भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गोरख चव्हाण साहेब, संस्थापक उपाध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत वंजारी साहेब, सर्व माननीय संचालक, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब व सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी जत शाखा 12व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.